आणि हे दूध पिलं का असं वाटतं सारखं सारखं पेत बसावं. जरी 5-6 ग्लास दिले तरी रोज पिऊ, एवढं भारी दूध.
रामकृष्ण हरी मंडळी, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे पूर्व पुण्य असेल जयाची ये पदरी, तोची वारकरी पंढरीचा. म्हणजे ज्याचं पूर्व पुण्य असेल तोच पंढरीचा वारकरी बनू शकतो, त्याच्याच भाग्यामध्ये पंढरीची वारी आहे.
कार्तिकी एकादशी असल्या कारणाने आज संत जनाबाई मठामध्ये प्रचंड अशी भाविकांची गर्दी दिसते. तुम्हाला मी पूर्णपणे परिसर दाखवतो. पूर्णपणे हा परिसर आहे, बघा तुम्ही.
आणि आज कार्तिकी वारी क्षेत्रातील आजचा आपला तिसरा दिवस आणि आज आपण पंढरपूरमधील तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी आलो आहे. आणि आजचा हा एकादशीचा दिवस, एकादशीचा दिवस हा खूप पवित्र दिवस मानला जातो वारीमधील. आणि त्या पवित्र दिवशी आपण गोपाळपूर म्हणजे जिथे संत जनाबाईचा संसार आहे अशा तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी आलो आहे. अशी आमची मंडळी आता इथे आपल्याला एक नृत्य म्हणजे फुगडी हरिपाठ नृत्य करताना आमची मंडळी गोपाळपूर क्षेत्रामध्ये. तर मी तुम्हाला गोपाळपूर या तीर्थक्षेत्राबद्दल थोडीशी माहिती सांगतो. ते पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे जे श्रीकृष्णाच्या चरणांनी स्पर्शलेले असे मानले जाते. म्हणजे
ब्लॉग झाला तर असं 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 काय लावू? मी लावू?
आज इथे भक्तिमय असा सोहळा रंगलेला आहे आणि अचंग भाविक आलेले आहेत तिकडे. खरंच असा स्वर्गीय सोहळा होणे नाहीये. खरंच खूप छान वाटतंय एकदम बघायला वगैरे. वाह, क्या बात है, क्या बात है. खरंच खूप. आज गर्दी बघा तुम्ही, पंढरपूरचं फेमस दूध.
आज मी आलेलो आहे पंढरपूरच्या या ठिकाणी, जिथे सुनील मसाला दूध सेंटर. प्रचंड अशी गर्दी असते, तुम्ही बघू शकता. माझ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतो. आज नुसतं दूध प्यायला आलेलं आहे तिकडे आणि हे दूध खरंच खूप छान आहे. आपण जाणून घेऊया कसं काय काय वाटतंय.
गेला तो आहे.
सुनीलचं दूध पित,
आणि हा दिनेश डेअरीवाला आहे.
भावाच आहे, भावाच.
भावाचं दूध पितोय आज.
दिनेश डेअरी सुनील तिकडे
कोजागिरीला पितो तसं थोडे टेस्ट येते असं वाटतंय.
सॉलिड टेस्ट आहे. आणि हे दूध पिलं का असं वाटतं सारखं सारखं पेत बसावं. जरी 5-6 ग्लास दिले तरी रोज पिऊ, एवढं भारी दूध.
हा
ते पाठी वायर बिअर नाही कनेक्शन जोडलं ते.
आहे कनेक्शन सर्व. खरंच बघू शकता तुम्ही आज प्रचंड अशी गर्दी आणि आज शेठ मालिक, चालक मालक, धावक गंपू शेठ,
मालक आहे ना,
खरंच
मालक असून पण हे असं खाली टाकायचं.
मालक असून सुद्धा खाली टाकायचे सर्व गोष्टी. बघा तुम्ही कशा प्रकारे सर्व करतायत, खरंच खूप छान आहे, मस्त एकदम. त्याला
काय नाही ते आम्ही डबे दाखवले तुम्हाला.
तो अशा रीतीने आपल्याला भेट झालेली आहे पूर्णपणे.
मी म्हणलो चोरांना पकडायची, फोन तरी करायचा. मी म्हणलो चोरांना आता नेमकं आता कशाला जमलोय आम्ही.
दूध एकटे पिलं. हा स्पॉन्सर काय ना, स्पॉन्सर काय ना आम्हाला. अरे निर्लज, तू काय व्हिडिओ काढत बसले?
अरे गमनवाली फोन तरी करती.
मी निर्लज्जच आहे.
याला फोन केला, याला फोन केला, बघा फोन.
हा कोण? अरे तुमच्यासाठी आम्ही तिथं थांबलो. चावी तुम्ही गेली बसून राहा बाहेर.
तुमचा तुम्हाला नाही केला बघा.
मी फोन पण घेऊन आलो, मला फोनच नाही आला.
हो का भाऊ काका फोन केला, काय म्हणला माहितीये का? नाही बसलोय आम्ही इथं.
इकडून आला.
तो म्हणला नाही.
अशा प्रकारे इथं दोन ग्रुपमध्ये मॅटर झालेली आहे. दोन ग्रुपमध्ये आजचे वक्ते बोला काय बोलताय?
तर काय बोलू विचार.
चालेल आपल्या हो, किती वर्ष आले दूध पित आहे?
दूध पिताय.
सुनीलचं दूध किती वर्ष आले पित आहे?
सुनीलचं दूध आता तसं म्हणायला गेलं.
ए गप्पाचा किती वर्ष आलं दूध पित आहे सुनीलचं?
अरे कॉमेडी जोक करतोस ना तू. असं अचानक मला वाटलं काय चांगलं.